नमस्कार. आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाचेगाव या शाळेत शिक्षण घेतो असून इयत्ता सहावीचे विद्यार्थी आहोत. आम्हाला विकसित भारत बिल्डॉन 2025 आम्हाला जाणीव झालेली समस्या, प्लास्टिक वापरामुळे होणारी पर्यावरणाची हानी.
उपाय: प्लास्टिकऐवजी पेपर थैलीचा वापर करा. पर्यावरणाचे रक्षण करा.
प्लास्टिक वापरामुळे होणारी पर्यावरणाची हानी किंवा दुष्परिणाम. प्लास्टिक वापरामुळे पावसाचे पाणी जमिनीत मुरत नाही. जनावरांच्या खाण्यात प्लास्टिक गेल्यास जनावरे दगावतात. पावसाळ्यात पाण्याचे प्रवाह गटारी या प्लास्टिकमुळे तुंबतात. आरोग्याच्या समस्या निर्माण होतात.
पेपर, दोरी, फेविकॉल, डिंक.
जन बाहेर पडताना सोबत पिशवी घेऊन जाण्याचा आग्रह करू. सण समारंभात नैसर्गिक साधनांचा प्लास्टिकऐवजी पर्यायी वापर करू. उदाहरणार्थ, लग्न प्रसंगात झाडाच्या पानातून बनवलेली पत्रावळी, टोपे वापर करावा. प्लास्टिकच्या थैलीचा वापर करावा. धन्यवाद.